अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथील प्रगतिशील कास्तकार मंडळ, न्यू यंग क्लब विजापूर, मूर्तिजापूर, स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने शेतकरी संवाद सभेत माजी खासदार राजू शेट्टी यांनी चळवळीतील कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय. पाहुयात नेमक्या काय प्रतिक्रिया माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिल्या आहेत.
शी संबंधित असणारे वेगवेगळ्या तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर आपापल्या पद्धतीने काम करणारे जे घटक आहेत त्यांना एकत्रित करणे. नुकतंच मी, माजी आमदार वामनराव चटप, शंकरांना धोंडगे जे आता बी आर एसमध्ये काम करतात, आमच्या दोन तीन बैठका झाल्या आणि आमचं ठरलं की आपण बरीच वर्ष आपण काम केले आहेत शेतकरी चळवळीमध्ये, या सगळ्यांना एकत्रित करून किमान काही ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन लढणारे जे कार्यकर्ते आहेत ते कुठल्याही संघटनेचे असोत, त्यांना ताकद द्यावी, त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावा, असं आमचं ठरलं. त्याच्यानंतर पुढं आमचा असा विचार झाला की छोटे छोटे जे पक्ष आहेत ज्यांची पार्श्वभूमी चळवळीची आहे, अशा पक्षांनासुद्धा या दोन्ही आघाडीतील प्रस्थापित पक्ष जे आहेत ते त्यांना संपवण्याचा प्रयत्न करतात. आता उदाहरणार्थ द्यायचं झालं तर अठरा वर्षे शिक्षकांचे प्रतिनिधी असणारे आमदार कपिल पाटील ते सलग तीन निवडणुका मुंबई शिक्षक मतदारसंघातून निवडून येते, पण त्या ठिकाणी शिवसेनेनं उमेदवार उभा केला. त्याचबरोबर शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील असतील, त्यांचा झालेला विधान परिषदेतला पराभव असेल, म्हणजे महादेव जानकरांना तोच अनुभव आला, विनायक मेटेंना तोच अनुभव आला. चळवळीची पार्श्वभूमी असणारे या सगळ्या छोट्या पक्षांना संपवायचं. आणि खरं तर हेच लोक मग अनेक काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, शहरात असतील किंवा खेड्यात असतील, ते सातत्यानं हे चार वर्ष नऊ महिने रस्त्यावर लढून सामान्य माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न करतात आणि शेवटच्या तीन महिन्यामध्ये हे सगळे प्रस्थापित पुढारी येतात आणि आपली दुकानदारी चालवून निवडून जातात. याच्याऐवजी जो सातत्यानं जनतेत असतो, ज्याच्याकडं ज्याचं चारित्र्य स्वच्छ आहे, व्हिजन चांगलं आहे, ज्याच्याकडं नेतृत्व करण्याची क्षमता, असे लोक निवडून त्यांना आपली ताकद द्यायचं, असं एकंदरीत आमचं चालू आहे. आणि ही जी आघाडी होईल ही आघाडी सामुदायिक नेतृत्वातून, सामायिक सम नेतृ कोण नेता नाही, कोणी कार्यकर्ता नाही, अशा पद्धतीनं एक सुकाणू समिती स्थापन करून या निवडणुकीला सामोरं जायचं असा एक विचार आमचा चालू आहे.
प्रकाश आंबेडकर.
चालू आहेत अगदी जरांगे पाटील असतील, प्रकाश आंबेडकर असतील किंवा अन्य वेगवेगळे घटक असतील, त्यांच्यावर बोलणी चालू आहेत, पण मूर्त स्वरूप अजून आलेलं नाही. पण असा एक आमचा प्रयत्न चालू आहे, करण्याचा प्रयत्न करतोय.
याच्यात राजकीय
आता ह्या दोन्ही आघाड्या ज्या आहेत, अडीच अडीच वर्ष दोन्ही दोघांनी महाराष्ट्रामध्ये राज्यकारभार केलेला आहे आणि तो फार काय चांगला आहे असं म्हणता येणार नाही. या पद्धतीनं समृद्धीतून राजकारण्यांनी आमाप पैसा मिळवला, तसाच शक्तिपीठातून सुद्धा पैसा कमवायचा. आता ह्या सगळ्या प्रस्थापित राजकारण्यांना पैसा कमवायची चटक लागली आहे आणि त्यांना मार्ग सापडले आहेत. अशा प्रकारचे नवनवीन रोड टाकायचे, त्याचा डी पी आर वाढवायचा, त्याचे ठेके आपल्या बगलबच्चांना द्यायचे आणि जो काही खर्च होईल. आणि सुप्रमा नावाचा एक आता अलीकडे एक नवीन शब्दप्रयोग आला आहे, सुधारित प्रशासकीय मान्यता. म्हणजे ते आता आज त्र्याऐंशी हजार कोटीचा रस्ता पुढं दीडशे कोटीच्या वर गेला तर काही आश्चर्य वाटायचं काही कारण नाही. आणि मग सामान्य जनता टोल भरत बसते, ते शेवटी भराय जाणार आहे कुणाच्या खिशातून, रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या खिशातूनच जाणार आहे. आणि मग ह्या अशा प्रवृत्तीला आमचा विरोध आहे काय त्यातला.
राजू, दोन
पण हेही नाकारता येत नाही की त्याच्यामध्ये आमाप पैसा पैसा गेला. आणि ह्याचे एक व्हाईट पेपर काढावा सरकारनं. आधी समृद्धी महामार्ग होण्यापूर्वी या जमिनी कुणाच्या होत्या, नंतर कुणी खरेदी केल्या, त्यात त्याचा मुआवजा सगळ्यात जास्त कुणी घेतला, याचा एकदा नुसतं ठेके देण्यातच नाही तर हा रस्ता होणार हे आधीच माहिती असल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये स्थानिक शेतकऱ्यांना फसवून त्याच्यामध्ये जमिनीसुद्धा खरेदी केल्या गेल्या आणि चौपट मोबदला त्याच लोकांनी हडप केलेला आहे.
विशेष लाभ झालेले कोण आहे महाराष्ट्रातले राजकीय?
कळतील ना, श्वेतपत्रिका काढावी एकदा. दूध का जर मनात कुणाच्या पाप नसेल तर श्वेतपत्रिका काढा, कळल.
राजू शेट्टी कोणाचं नाव घेतील, म्हणजे कोण असं त्यांच्या प्रमुख आहे की
मी कुणाचं नाव घेणार नाही कारण सगळे तसलेच आहेत, कुणाकुणाची नावं घेऊ.
अं, राजू, राधेश्याम मोपलवार नावाच्या एका अधिकाऱ्याचा सातारा.
मोपलवार महत्वाच्या पदावरच नेहमी कसं काम करतात या प्रश्नाचं उत्तर मिळालं तर आपोआपच कळेल. आणि कुठलंही सरकार असू दे, मोपलवार हे की पोस्टलाच असतात, याच्यावरून कळेल. गरीब माणूस, विद्यार्थी, महिला हेच यांना डो डोळ्यासमोर ठेवून आमचा कॉमन मिनिमम प्रोग्राम होईल.
दोनशे अठ्ठ्याऐंशी लढवणार.
सामाजिक कार्यकर्त्यांनाही आम्ही बरोबर घेणार आहोत, त्यामुळे शहरी ग्रामीण भागातील सगळे येतीलच त्याच्यामध्ये.
अं, राजू अं,
Dhanraj Sapkal, star Maharashtra news, Akola.